काय ताई, बरं आहे का? बरं आहे.
बरं आहे. आमचं काय बरं आहे.
छान छान. आम्ही पुण्याला असतो.
अच्छा.
माय व, कधीपासून गेली तू पुण्याला?
जवळपास 2 महिने 6 दिवस झाले आम्हाला पुण्याला जाऊन.
15 दिवस झाले अडीच तर दिसून राहिली तू.
नाही, 15 दिवस नाही, मला एक महिना झाला जवळपास गावी येऊन. बसायला पण जागा नाहीये, कुठे बसू? सर्व धूळ धूळ आहे इथे.
अडीच तर बसते तू. आता पुण्यात गेली तर दूर दूर करते, मातीला फूक मारून तर बसत जाय.
खुर्ची आणा ना मला बसायला, नाहीतर चला आपण घरामध्ये बसू ना वेशीमध्ये. खूप उकळतंय इकडे, खूपच उकळतंय.
आता गावाच्या वेशीत? हो माय, या टाइमला गावातले ढोरं ढाकरं गावात येतात वेशीतून, आणि तू काय वेशीत जायचं म्हणते?
गावाकडची वेश नाही हो, घरातली वेशी. उकळतंय ना फार, वेशीची गोष्ट करते मी. खूप उकळतंय इकडे. थंड हवेची वेशी, गार हवा गार.
अच्छा.
तुला एसी म्हणायचं आहे. नाही बे ना, आमच्या घरी काही एसी फेसी नाही.
सवय झाली ना आता आम्हाला. आमच्याकडे घरात पुण्याला आहे ना, वेशी लावलेली ना आम्ही, आणि कसं मग सवय होऊन गेलेली आहे. आणि इकडे गावाकडे खूपच गरम होत आहे, खूप उकळतंय. आणि गरीब लोकांच्या घरामध्ये नसते ना ही वेशी.
बाई, गरीब लोक असले ना तरी शुद्ध हवा खाता गच्चीवर जाऊन. तुमच्यासारखं नाही पुण्यातल्या खोपदारीमध्ये एसीची आणि वेसीची हवा खाता. काय तीर मारता तुम्ही असं पुण्यामध्ये राहून?
तीर नाही हो, बिझनेस आहे आमचे पुण्याला. खूप मोठे मोठे बिझनेस आहेत आमचे.
अच्छा.
असे कोणते बिझनेस आहे तुमचे?
अहो, आमची माचीसची कंपनी आहे, खूप मोठी कंपनी आहे आमची.
असं मग शिलक ना तिकडे अडी का गाव चटवायला आली आहे?
<laughs> नाही हो, असं काय बोलता? गाव चटवायला थोडी आली मी. बंगला बांधायचा आहे ना इकडे गावाकडे, त्याच्यासाठी इकडे आलो आहे आम्ही. आमच्याकडे तिकडे गाडी, बंगला सर्व एकदम अपडेट आहे, पण गावाकडचा पण बंगला बांधायचा आहे म्हटलं, मग त्याच्यासाठी आले आता. घरचे सर्व लोक म्हणत होते गाडी घेऊन जा गावी, गाडी घेऊन जा गावी, पण मीच मुद्दाम नाही आणली गाडी. म्हटलं पुढच्या वेळेस आणायची गाडी गावी, पण आता नाही आणली, कारण मी एकटी झाली ना. आणि ST महामंडळाची बस आपली, अर्ध तिकीट. सरकार तिकडे थोडंसं
बसा मग तुम्ही, आमचा जेवणाचा टाइम झालाय.
काय स्वयंपाक बनवलाय तुम्ही?
मी ना वरणबट्टी आणि वांग्याची भाजी बनवली आहे.
पुण्यात काहीच नाही भेटत हो बहीण. वरण बट्टी, वांग्याची भाजी काहीच नाही. कैन्याची भाकर, भरीत काहीच नाही. फेक त्या पुण्याले तिकडे. चल जेवण दे मले.
पाची तर पुन्हा पुन्हा लय हलवून राहिली, लय शान मारून राहिली. चल घरात, देते तुला बट्टीन वरण. चल.
मला पोटभर देतो बरं, लय देतो वरण बट्टी.